श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय आठवा श्री गणेशान महा हे वसुदेव देवकी नंदना हे गोप गोपी मनोरंजना दानव मर्दना श्री हरी पाव माते तुझ्या प्राप्तीचे साधन कर्माधिकांचे अनुष्ठान पराभक्तीचे सेवन करणे आहे अपात्र मी तुझी ज्ञानदात्री सारी गिरवाण भाषे भीतरी त्यांचे सांग करू हरी सेवन मी कवण्या गिरवाणाचा नसे गंध त्यातून माझी मती मंद कमलातील मकरंद बेडुकाला मिळतो कसा अन्नदाने तुझी प्राप्ती जरी करून घेऊ श्रीपती तरी धनाचा अभाव निश्चिती दारिद्र्य पदरी बांधले ता जरी करू मी तीर्थयात्रा तरी सामर्थ्य नाही गात्रा तशातही अंधत्व आता आले आहे दृष्टीते ऐसा सर्व बाजूंनी मी ही नदीनं चक्रपाणी दारिद्र्याचे मनीच्या मनी जाती जिरोन मनोरथ हे व्यावहारिक दृष्ट्या खरे जरी परी तुझी कृपा झाल्यावरी स्वानंदाच्या सागरी पोहत रहे रात्र। तुझा आहे अहोरात्र तुझ्या कृपेचे महिमान आगळे आहे सर्वांहून घनाच्या लागून दाम देण्याची गरज नसे मेघांनी आणल्या मनात तळी विहिरी भरतात निव्वळ खडकास फुटतात पाट पाण्याचे पांडुरंगा ऐशात्या तव कृपेचा दासगणू हा भुकेला साचा घास एखादा तरी त्याचा घाल माझ्या मुखात तेणे मी तृप्त होईन अवघ्या सुखाते पावेनं अमृताचा लाभता कण सारे दूर होती असो मागील अध्यायी देशमुख पाटलाठाई मुक्कमाते दुफळी बाई येऊन बैसली हे ऐकिले जेथ ही नांदे दुफळी तेथ तेथही करी होळी अवघ्या सुखाची रांगोळी पायी होत असे क्षयरोग तो शरीराला वा दुफळी रोग समाजाला ने तसे यमसदनाला प्रयत्न पडतील तेथ असो तळ्याची या काठावर देशमुखाचा एक महार करू लागला चरचर -चर या खंडू पाटला पुढे पाटील गावीची अधिकारी पाटील गावीची पांढरी काही कामावरून खरी कुरबुर झाली उभयतात तो असे मर्या महार देशमुखाचा ज्याला जोर तो बोलला उणे उत्तर खंडू पाटला कारणे पाटील बदला त्यावरी तुझी रीतही नाही बरी गरिबाने पायरी आपली कधी सोडू नये उणी उत्तरे बोलण्याचा अधिकार आहे देशमुखाचा तुझ्यासारख्या नकट्याचा नाही हे जाणं मनी तरी महारायकेना करू लागला चेष्टा नाना त्याच्या ऐकोनी भाषणा पाटील खवळला मानसी बाचाबाचीचे कारण होते अतिशुल्लक जाणं कागद ठाण्या लागून पाठवणे होते पाटलाला तो टप्पा न्या न्यावयासी सांगितले होते महारासी की असाच जा अकोल्यासी तहशिलीत टप्पा द्याया हा ते ऐकूनी वदला महारव मी न हा टप्पा नेणार देशमुखाच्या आश्रितावर तुमचा डोळा हमेशा काही असो आज आस दिनी मी टप्पा न जाय घेऊनी तुझ्या हुकमा लागूनी बोंबा शिमग्याच्या समजतो मी ऐसे वदनी बोलला हावभावही तैसा केला मुठ वळूनी हात नेला त्याने आपल्या मुखापुढे ती त्याची पाहून खंडू पाटील कोपला चित्ती भरीव वेळूची काठी होती पाटलाच्या हातात त्याच काठीचा केला प्रहार महाराज या हातावर पाटील मूळचा जोरदार त्याने रागे केला प्रहार हा त्या प्रहारे करूनी हात गेला मोडूनी महार बेशुद्ध होऊनी पडता झाला भूमीवर पाटील दुसऱ्या महाराला गेले टप्पा द्यावयाला तो इकडे वृत्तांत कैसा झाला तो आता सांगतो तो महार त्याच्या आपतांनी नेला उचलून देशमुख सदनी मोडला हात हे पाहुणी देशमुख ते संतोषले वा वा छान गोष्ट झाली आपणा कुरापत काढण्याभली ही अनायासे संधी आली ती उपयोगीनं दवडणे त्यांनी त्या महारासी तात्काळ नेले कचेरीसी समजाविले अधिकाऱ्यासी खोटे नाटे विभूत हो कोठेही दोन पक्षात वाकडे आल्या यत्तकिंचित काट्याचेच होता तर नायटे ते अवलोका फिर्याद त्या महाराची पुस्तकात नोंदलीसाची आज्ञा झाली अधिकाऱ्याची पाटील पकडून आणावया शेगावी झाली पुकार उद्या हे पडणार थोर बेडी करी हातकड्या ते खंडू पाटला समजले धाबे त्याचे दणाणले तोंडचे पाणी पळाले झाला चिंता तोर ज्या शेगावी वाघापरी वाघत होतो आजवरी तेथेच का श्री श्रीहरी प्रसंग आणिला बेडीचा अब्रुदारास अपमान <coughs> वाटे मरणाहून मरण बंधू गेले घाबरून काही विचार सुचे खंडू हताश होऊन बसला तो एक विचार सुचला त्याला श्री गजानन महाराजांना हे साकडे घालावे त्या साधूचे वाचून या संकटाचे निरसन करणारा कोणी आण राहिला या वराडी लौकिकी यत्न करण्याला बंधू गेले अकोल्याला खंडू पाटील नीट आला, पाटी आला समर्थांकडे रात्रीस येताच केला नमस्कार शिर ठेवले पायावर महारा झाला कठीण फार प्रसंग तो माझ्यावरी सरकारी कामानिमित्त मी एका महाराप्रत तळ्यापाशी ताडिले सत्य करातील काठीने त्याचा ऐसा परिणाम झाला काट्याचा नायटा केला देशमुख मंडळीने भला माझे अहित करण्याचं त्यानिमित्त मला होण्याचा उद्या प्रसंग आला समर्था माझ्या इज्जतीला तुझविण कोण रक्षील उद्या येतील राजदूत मला येथून नेण्याप्रत बेडी ठोकोनी पायात ऐसे आज ऐकले त्यापेक्षा गुरुवरा गळा माझा येथेची चिरा ही घ्या तलवार देतो करा वेळ करू नका हो अब्रुदारा कारण बेइज्जत हेच मरण अपराध माझा त्यातून अति अल्पदयाळा त्या अपराध रूपी खड्याचा हा डोंगर झाला साचा अभिमान माझ्या अब्रूचा समर्था ये काळी जयद्रथाच्या वेळेला अग्निकाष्ठ भक्षण्याला होता अर्जुन तयार झाला केवळ आपल्या अब्रुस्तव तेथे भगवंताने भली अब्रू त्याची रक्षण केली प्रभूने वस्त्रे नेसवली द्रौपदीला सभेत मम अब्रू पांचाळी देशमुख कौरवांनी आणली नग्न करण्यासाठी भली तिचे करा हो रक्षण ऐसे वधून समर्थाला पाटील लढू लागला आसवांचा तो चालला पूर नेत्रा वाटे हो घरची माणसे चिंता तूर आधीच झाली होती फार नाही त्यांच्या शोका पार तो सांगावा कोठवरी इकडे समर्थांनी भले दोन्ही हाती कवटाळिले पाटला हृदया धरले त्याचे सांत्वन करावया अरे कामकर्त्या पुरुषाप्रत ऐशी संकटे येतात वरच्यावरी जाण सत्य त्याची चिंता वाहू नको स्वार्थदृष्टी बळावता ऐसेचं होते तत्त्वता खऱ्या नीतीची ही वार्ता अणुमात्र मात्र त्या कळत नसे तुम्ही पाटील देशमुख दोघे जण एका जातीचे असून एकमेकांचे नुकसान स्वार्थे करू पाहता मागे कौरव पांडवात स्वार्थेच आला विपट सत्य परी पांडवांचा पक्ष तेथे न्याय खरा होता की म्हणून पांडवांकारणे सहाय्य केले भगवंताने सत्यासाठी मारणे भाग पडले कौरवांना जा भिवू नकोस तिळभर बेडीनं तुशी पडणार किती जरी केला जोर देशमुखाने आपला तेच पुढे खरे झाले पाटील निर्दोषी म्हणून सुटले जे का संत मुखावाटे आले ते न खोटे होई कधी पाटील मंडळी उत्तरोत्तर भजू लागली साचार कोणा नाही आवडणारच अमृत्य सेवावया पुढे खंडू पाटलाने करून विनंती प्रेमाने नेले रहावया कारणे समर्थाला निजगृही अस्ता पाटील सदनात गजानन स्वामी समर्थ ब्राह्मण आले अवचित दहा पाच तैलंगी तैलंगी विद्वान असते कर्मठ वेदावरी प्रीती परिधनाचा लोभ चित्ती राही ज्यांच्या विशेष ते काही मिळेल म्हणून समर्थांकडे आले जाणं तई होते पांघरुण घेऊन समर्थ निजलेले त्यांना जागे करण्याप्रत ब्राह्मण म्हणू लागले मंत्र जटेचे ते स्वरांसहित अतिउच्च स्वराने मंत्र म्हणण्यात चूक झाली तीन त्यांनी दुरुस्त केली म्हणून आसने उठून बसली गजाननाची स्वारी हो आणि ऐसे बदले ब्राह्मणाला तुम्ही कशासाठी वैदिक झाला हीनत्व वेदविद्येला आणू नकारे निरर्थक विद्या पोटाची मोक्षदात्री आहे साची बा डोईस बांधल्या शालीची किंमत काही राखा हो मी म्हणतो ऐसे म्हणा खरे स्वर मनी आणा उगीच भोळ्या भाविकांना सोंग आणून नाडू नका जी रुचा ब्राह्मणांनी म्हणण्या सुरू केली जाणी तोच अध्याय समर्थांनी धडधड म्हणून दाखवला चुक न कोठे म्हणण्यात शब्दोच्चार स्पष्ट सत्य वाटे वसिष्ठमूर्तीमंत वेद म्हणण्या बसला असे तैलंगी ते ऐकून चकित झाले अधोवदन बैसले मुखवरी करणे आपुले भयमनी वाटले त्या सूर्य उदय झाल्यावर त्यांच्या पुढे का होणार दीपांचा तो जय जयकार त्यांची किंमत अंधारी विप्र म्हणती आपल्या मनी हा पिसा कशाचा महाज्ञानी चारी वेद याच्या वदनी नांदतात प्रत्यक्ष हा विधाताचा होय दुसरा शंका येथेन उरली जरा हा असावा ब्राह्मण खरा जातीने की निसंशय परमहंस दीक्षा याची वार्तानं उरली बंधनाची कोणत्याही प्रकारची हा जीवनमुक्त सिद्धयोगी काही पुण्य होते पदरी म्हणून मूर्ती पाहिली खरी हा वामदेव याला दुसरी उपमानती द्यावया असो खंडी पाटलाकडून त्या ब्राह्मणा लागून देते झाले दयाघन रुपाय रुपाय दक्षिणा ब्राह्मण संतुष्ट झाले अन्य गावा निघून गेले महाराज हे कंटाळले उपाधीच्या गावच्या श्रोते खऱ्या संताप्रत उपाधीना असे पटत दांभिकाला एक मळा सान्निध्याला त्या मळ्यात भाजीपाला होत होता बहुवस एक शिवाचे मंदिर तेथे होते साचार लिंब तरुणची थंडगार छाया होती ते ठाई हा कृष्णाजी पाटलाचा मळा होता मालकीचा हा कृष्णाजी खंडोजीचा सगळ्यात शेवटला भाऊ असे त्या मळ्यात महाराज आले शिवालया सन्निद्ध बसले एका ओट्यावरी भले निंबतरूच्या छायेत समर्थ म्हणाले कृष्णाजीसी मी आलो तुझ्या मळ्यासी काही दिवस राहावयासी या शंकरा सन्निध हा भोलानाथ कर्पूर गौर नीलकंठ पार्वतीवर हा राज राजेश्वर आहे अवघ्या देवांचा तो तुझ्या मळ्यात रमला म्हणून मीही विचार केला येथे येण्याचा तो भला दे साऊली करून ते वाक्य ऐकले सहा पत्रे आणविले ओट्यावरी छप्पर केले कृष्णाजीने तात्काळ समर्थांनी वास केला म्हणून मळा क्षेत्र झाला राजा जाय जयास्थला तीच होते राजधानी महाराजांचे बरोबर होता पाटील भास्कर सेवा करण्या निरंतर दुसरा तुकाराम कोकाट्या खाण्यापिण्याची तरतूद सारी निजांगे कृष्णाजी पाटील खरी समर्थ ते जेवल्यावरी तो प्रसाद घेत असे असो गजानन असता मळ्यात गोष्ट घडली अद्भुत येते झाले फिरत फिरत दहावीस गोसावी ते ठाया समर्थांचा बोलबाला त्यांनी आधीच होता ऐकला म्हणून त्यांनी तळ दिला येऊनी त्या मळ्यामध्ये गोसावी म्हणती पाटलासी अहो आम्ही आहोत आहो तीर्थवासी जातो रामेश्वरासी भागीरथीला घेऊन गंगोत्री जमनोत्री केदार हिंगलाज गिरणार डाकोर ऐशी क्षेत्रे अपार पाहिली पायी फिरुनी ब्रह्मगिरी गोसाव्याचे आम्ही शिष्य आहो साचे महाराजही आमचे आहे सांप्रत बरोबर हे महासाधू ब्रह्मगिरी ज्यांचा बंदा गुलामहरी ती मूर्ती आली घरी तुझ्या पूर्व भाग्याने शिरापुरीचे आयाचित आम्हे द्यावा आम्हा द्यावे तुम्ही त्वरित जो ओढण्याप्रत तोही पुरवावा तीन दिवस येथे राहू चौथे दिवशी निघून जाऊ पाटील नका कष्टी होऊ साधून घ्या ही पर्वणी तुम्ही पोशीला मळ्यात वेडा पिसा नंगा धुतं मग आम्हा देणे आयाच तर मागे पुढे का पाहता गाढवासी पोशीती गाईस लाथा मारिती ते का म्हणावे सन्मती पहा विचार करू न आम्ही गोसावी वैराग्य भरित जाणतो अवघा वेदांत मर्जी असल्या मळ्यात या पोथी ऐकावया कृष्णाजी म्हणे त्यावर उद्या घालीन शिरापुरी आज आहेत भाकरी त्याच जाव्या घेऊन जितका गांजा ओढाल तितका तिथेच मिळेल तिथे चालता बोलता कंठ निळ बसला आहे पत्र्यामध्ये दोन प्रहाराची वेळा खरी घेतलं चुण भाकरी मळ्यात येऊन विहिरीवरी बसले गोसावी भोजन समर्थांच्या समोरी एका छपरा भितरी गोसाव्यांनी लावली खरी आपापली कडासने त्यांचा जो होता महंत ब्रह्मगिरी नाम सत्य तो भगवद्गीतेप्रत वाचू लागला अस्तमानी गोसावी श्रवणा बैसले गावातूनही काही आले पोथी ऐकावया भले त्या ब्रह्मगिरी गोसाव्याची नैनन छिंदंती हा श्लोक निरूपणाचा होता देख ब्रह्मगिरी पक्का दांभिक स्वानुभवाचा लेश नसे निरूपण त्याने ऐकले गावकऱ्यास नाही पटले ते आपसात बोलू लागले हा नुसता शब्दच छल सारे पोथी ऐकल्यावर येऊन बैसले पत्र्या भीतरी गजाननाच्या समोरी संत दर्शन घ्यावया लोक म्हणती छपराला निरूपणाचा भाग झाला येथे पत्र्यास बैसला स्वानुभवाचा पुरुष हा तेथे ऐकला इतिहास येथे पाहिला प्रत्यक्ष पुरुष या भाषणे गोसाव्याच राग आला काहीसा अवघे गोसावी गांजा प्याले बसले होते घेऊन या त्या पत्र्याची या ठाया चालली चिलीम गांजाची पत्र्यात पलंगाच्या वरी बसली होती समर्थ स्वारी चिलीम भरून वरच्या वरी प्याया देई भास्कर त्या चिलमीच्या विस्तवाची ठिणगी पडली पलंगी साची ती पडताना कोणाची दृष्टीनं गेली तिच्यावर काही वेळ गेल्यावर निघू लागला धूर परंग पेटला अखेर एकदम चहू बाजूंनी तो प्रकार पाहता भास्कर बोले सद्गुरुनाथा पलंग सोडा शीघ्र आता या खाली उतरून लाकडे ही पलंगाची आहेत की सागाची तीन आता विझायची पाण्यावाचून दयाळा तई समर्थ बोलले वाचे भास्करा विझवण्याचे कारण नाही तुला साचे जल मुळीच आणू नको आहो महाराज ब्रह्मगिरी या बैसा पलंगावरी तुम्हा आहे अवगत खरी भगवद्गीता साकलले त्याच्या परीक्षेची वेळ आणिले हरीने तत्काळ ब्रह्मा न जाळी अनळ याचा प्रत्यय दाखवा नैनन चिंदंती श्लोकावर व्याख्यान केले एक प्रहर आता का मानिता दर या पलंगी बसण्याचा जाजा भास्करा लवकरी ब्रह्मगिरीला करी धरी आणून बसवी अत्यादरी या जळत्या पलंगास ऐशी आज्ञा होता क्षणी भास्कर गेला धावनी ब्रह्मगिरीचा सव्य पाणी धरला त्याने त्याने निज करे भास्कराचे शरीर धिप्पाळ सशक्त पिळदार तो गोसावी त्याच्या समोर शोभू लागला घुंगुर्डे पलंग पेटला चौफेरं ज्वाळा निघू लागल्या थोरं तरी महाराज आसनी स्थिर हल्ले नाही इतकेही श्री प्रसाद श्री प्रल्हाद कयाधोसुत उभा केला अग्नित हे लिहिले पुराणात श्री व्यासांनी भागवती त्या लिहिल्या गोष्टीचे प्रत्यंतर दाविले साचे मळ्या माझी कृष्णाजीचे श्री गजानन साधूने ब्रह्मगिरी म्हणे भास्कराशी मला न्या पलंगापाशी महाराजांच्या अधिकाराशी मी नाही जाणितले तेन, तेन मानी भास्कर ओढीत आणीला फरफर उभा केला समोर आपल्या सद्गुरू रायांच्या नैनम दहती पावक हे खरे करून दावा वाक्य ऐसे बोलता महाराज देख गोसावी परम घाबरला गोसावी म्हणे भीतभीत मी पोटभऱ्या आहे संत शिरापुरी खाण्याप्रत मी झालो गोसावी माझ्या अपराधाची क्षमा साच करी शांती धामा केला खटाटो परिकामा गीताशास्त्र शिकण्याचा तुला पिसा मी म्हणालो आता पस्तावा पावलो मी दाती तृण धरून आलो शरण तुला अभय दे शेगावाच्या जनांनी केली समर्था विनवणी आपणा अग्नीपासून भय नाही हे खरे तरी महाराज आमच्याकरता खाली यावे लवकर आता अशा स्थितीत पाहता तुम्हा आम्हा धडकी भरे म्हणून आमच्यासाठी उतराखाली ज्ञान जेठी गोसावी झाला हिमपुटी तो न काही बोलला लोक विनंतीच द्याया मान खाली उतरले गजाननं तो पलंग पडला कोसळून एक पळही लागले त्या अवघाच होता जळला तो भाग शेष उरला तो लोकांनी विझवला साक्ष दावण्या इतरांशी ब्रह्मगिरी पायी लागला निरभिमान अवघा झाला स्पर्श होता गंगाजला मल कोठुनी राही तेथ मग मध्यरात्रीच्या समयाला ब्रह्मगिरीस बोध केला आजपासून चेष्टेला तू या सोडून देई रे ज्यांनी राख लावावी त्यांनी उपाधी दूर ठेवावी अनुभव अनुभवावीन न सांगावी गोष्ट कोणा निरर्थक नुसते शब्द पांडित्य माझले जगी आतो नात ते सहाय झाला घात आपल्या या संस्कृतीचा गोसावी मच्छिंद्र जालंदर गोरख गहिनी साचार ज्ञानेश्वरांचा अधिकार किती म्हणून सांगावा स्वानुभवाचे झाले यती श्री शंकराचार्य निश्चिती प्रपंची राहून ब्रह्मस्थिती अनुभविली एकनाथांनी स्वामी समर्थ ब्रह्म ब्रह्मचारी हेही होऊन गेले भूमीवरी त्यांची चरित्र आणि मना उगीच खाया शिरापुरी भटकू नको भूमीवरी सारनतया माझारी येतुलेही गवसणार ऐसा बोध ऐकिला ब्रह्मगिरी विरक्त झाला प्रातकाळीच उठून गेला कोणा न भेटता शिष्यांसह ही गोष्ट दुसऱ्या दिवशी कळली अवघ्या गावासी जो तो आला पहावयासी जळ जल, मळात जळलेल्या पलंगाते हा दासगुण विरचित गजानन विजय नामे ग्रंथ तारो भाविक भवाबदित हेच इच्छी दासगणो शुभम भवतो श्रीहरिहरार्पण असतो इति श्री गजानन विजय अष्टमोध्याय अष्टमोध्याया हा